काय रे पोरांनो, काय करता?
काय नाही रे, आज बैलगाडी शर्यत आहे ना, ती लाईव्ह बघतो भाऊ.
लाईव्ह काही नेहमीच असते.
अरे बकासुर बघ, मोठ्या बाजारात बोलतो.
होय काय?
होय, बघ ये, बघ ये. अरे बकासुर बघ, बकासुर बघ, जिंकला जिंकला जिंकला. आला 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 आला.
आला बकासूर आला.
आला रे आला.
नाही जिंकलं तरी बकासूर आला, बकासूर आला.
अरे बकासुर.
तर मंडळी, जो आजचा जो व्हिडिओ आहे तर बकासूर आणि पाखऱ्या, तर हिंगवटे मैदानामध्ये आज आपल्याला पाखऱ्या आणि बकासूर हे गट पास झालेले आहेत. आणि जो आजचा जो व्हिडिओ आहे ना मित्रांनो, खूप छानच असणार आहे. आणि बकासूर आणि पाखऱ्या ही जोडी खूप वेगाने पळते आणि जो गट पास झाला मित्रांनो, आता सेमीमध्ये ते पात्र झालेले आहेत आणि त्यांच्यासाठी मित्रांनो बेस्ट ऑफ लक. कारण मित्रांनो, बकासूर आणि पाखऱ्याची गाडी खूप दिवसांनी आज मैदानात पळते आणि तोच व्हिडिओ आज आपण पहा. हिंगवडे मैदानामध्ये आज हिंदकेसरी मैदान आहे आणि तिथे सर्व टॉपचे बैल आलेले आहेत. तर एका साईडला सर्जा आहे, तर मित्रांनो एका साईडला बकासूर आहे. तर असे हे टॉपचे बैल आपल्याला पाहायला भेटतात. घरणिकेचा राजा पण मित्रांनो खूप छान पळत असतो. आणि जो आपण व्हिडिओ पाहतो ना, तर मित्रांनो महाराष्ट्राचा लाडका म्हणजे हिंदकेसरी बकासूर आणि आज बकासूर आणि पाखरेची गाडी आपल्याला पलताना दिसते. तर मित्रांनो, छानसा गट पास झालेला आहे. आणि जर आपल्या चॅनलला जर कोणी नवीन असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर मित्रांनो, बाय बाय, टाटा. शोधतोय आता नवीन व्हिडिओच्या नवीन वाटा.